नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकत्याच आपण सामाजिक शास्त्राच्या नोट्स पाहायला सुरुवात केलेली आहे. आता सामाजिक शास्त्र हा विषय पेपर दोनसाठी आहे आणि या सामाजिक शास्त्रामध्ये साठ मार्काचा सामाजिक शास्त्र असतो, ज्याच्यामध्ये तीस मार्काला इतिहास आणि याच्यामध्ये बावीस प्रश्न हे इतिहासावर आधारित असतात आणि बाकीचे आठ प्रश्न हे नागरिकशास्त्रावर असतात. आणि भूगोल हा प्रश्न तसंच यामध्ये सुद्धा बावीस प्रश्न हे भूगोलावर आधारित असतात आणि आठ प्रश्न हे पर्यावरण आणि अर्थशास्त्र यावर आधारित असतात. याच्यावरच आधारित आपण सामाजिक शास्त्राची एक सिरीज चालू केलेली आहे आणि या सामाजिक शास्त्रामध्ये भूगोल तर तीस मार्काला आहेच आपला टोटल, आणि याच्यामध्ये जगाचा भूगोल हा घटक सुद्धा आहे. मग या जगाच्या भूगोलावर आधारित आपण महत्त्वाची सिरीज चालू केलेली आहे आणि ही सिरीज एकवीस चॅप्टरची असणार आहे. याच्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये इस्रायल या घटकावर व्हिडिओ पाहिलेला आहे. इस्रायल या घटकाचे महत्त्वाचे एकतीस ऑब्जेक्टिव्ह पाहिले, जे की प्रश्न उत्तरा स्वरूपात होते. त्याच्यानंतर जी काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन होती ती सुद्धा पाहिली. तर आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सौदी अरेबिया या घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. आता हे सहावीच्या जुन्या पुस्तका पुस्तकामधील टॉपिक आहेत, जे की आपल्या टी ई टी पेपर दोन व पेपर एकसाठी हमखास असतात. आता अवांतर चर्चा न करता आपण सौदी अरेबिया या घटकातील महत्त्वाचे एकतीस ऑब्जेक्टिव्ह पाहू, जे की प्रश्न उत्तराच्या स्वरूपात असतील आणि त्यानंतर काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा पाहू. प्रश्न पहिला, सौदी अरेबिया हा देश कोठे आहे? सौदी अरेबिया हा देश नैऋत्य आशियामध्ये आहे. विधान महत्त्वाचं आहे. सौ सौदी अरेबिया हा देश कुठं आहे? तर सौदी अरेबिया हा देश नैऋत्य आशियामध्ये आहे. अरेबिया द्वीपकल्पाचा बराचसा भाग कोणत्या देशाने व्यापला आहे? अरेबिया द्वीपकल्पाचा बराचसा भाग हा कोणत्या देशाने व्यापला आहे? तर तो सौदी अरेबिया या देशाने व्यापला आहे. सौदी अरेबिया देशाच्या माध्यमातून कोणते वृत्त जाते? सौदी अरेबिया देशाच्या माध्यमातून कोणते वृत्त जाते? तर कर्कवृत्त जाते. आता असे प्रश्न आपल्याला बरेचसे पाहायला भेटतील. ऑस्ट्रेलियामधून कोणते वृत्त जाते, भारतातून कोणते वृत्त जाते, मग जपानमधून कोणते जाते, मग इस्रा इस्रायलमध्ये तर नाही आहे, मग आपल्याला इजिप्त पाहायला भेटेल, मग इजिप्तमधून कोणते वृत्त जाते, असे बरेचसे वृत्त पाहायला भेटतील जे की त्या देशातून कोणतं वृत्त जातं असं असेल. तर सौदी अरेबिया देशाच्या मध्यातून कोणते वृत्त जाते? तर कर्कवृत्त जाते. सौदी अरेबियाच्या उत्तर सीमेवर कोणता देश आहे? सौदी अरेबियाच्या उत्तर सीमेवर कोणता देश आहे? तर जॉर्डन, इराक व कुवेत हे देश आहेत.
आता मागच्या व्हिडिओमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जो देश आहे त्या देशाचं नाव टाका आणि त्याला आठ दिशा काढा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. आणि याच्यामध्ये ही माहिती फिल करा की कोणत्या देशाच्या कोणत्या साईडला काय आहे, म्हणजे त्याचं रिव्हिजन केल्यानंतर आपल्याला एकदम पटमन्या लक्षात येईल. कारण दोन हजार एकोणीसच्या पेपरला भारताच्या दक्षिणेस काय आहे असा प्रश्न विचारला होता, मग दोन हजार एकवीसच्या पेपरला सुद्धा आलेला आहे. त्या दृष्टिकोनातून मी सांगतोय, कारण अफगाणिस्तान भारताच्या कोणत्या दिशेस आहे असा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर सौदी अरेबियाच्या उत्तर सीमेवर कोणते देश आहेत? तर जॉर्डन, इराक, कुवेत. सौदी अरेबियाच्या पश्चिमेस काय आहे? सौदी अरेबियाच्या पश्चिमेस काय आहे? तर सौदी अरेबियाच्या पश्चिमेस तांबडा समुद्र आहे. तांबडा समुद्र कुठं आहे? सौदी अरेबियाच्या पश्चिमेस आहे. सौदी अरेबियाच्या दक्षिणेस काय आहे? सौदी अरेबियाच्या दक्षिणेस येमन हा देश आहे. येमन हा देश कुठं आहे? तर येमेन हा देश सौदी अरेबियाच्या दक्षिणेस आहे. सौदी अरेबियाच्या आग्नेयेस काय आहे? सौदी अरेबियाच्या आग्नेयेस काय आहे? तर सौदी अरेबियाच्या आग्नेयेस ओमान हा देश आहे. सौदी अरेबियाच्या पूर्वेस कोणता देश आहे? सौदी अरेबियाच्या पूर्वेस कोणता देश आहे? तर संयुक्त अरब अमिराती, बहारीन आणि कतार हे देश सौदी अरेबियाच्या पूर्वेस आहेत. मी वारंवार सांगतोय, आठ दिशा काढा, आठही दिशाला कोणत्या देशाच्या कोणत्या दिशेला काय आहे, कोणत्या देशाच्या कोणत्या दिशेला काय आहे हे तुम्ही दिशा काढा, त्याच्यामध्ये हे माहिती फील करा आणि रोज वाचत चला, तुम्हाला फायदा होऊन जाईल आणि परीक्षेमध्ये हमखास एक मार्क मिळून जाईल. सौदी अरेबियाच्या पूर्वेस कोणते देश आहेत? तर संयुक्त अरब अमिराती, बहारीन आणि कतार. सौदी अरेबियाच्या ईशान्येस काय आहे? सौदी अरेबियाच्या ईशान्येस इराणचे आखात आहे. रब अल खली हे काय आहे? रब अल खली हे काय आहे? तर रब अल खली हे सौदी अरेबियातील ओसाड वाळवंट आहे. हे विधान आपल्या टी ई टीच्या पेपर दोनला विचारलं गेलेलं होतं. दहाना व नाफून भागात कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस मिळतो? दहाना व नाफूद भागात कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस मिळतो? तर आवर्त वाऱ्यांपासून पाऊस मिळतो. मरुद्यानात भूजल उपलब्ध असते तेथे कशाची झाडे वाढतात? मरुद्यानात भूजल उपलब्ध असते तेथे कशाची झाडे वाढतात? तर खजुराची झाडे वाढतात. सौदी अरेबियात उंटाच्या केसापासून काय बनवतात? सौदी अरेबियात उंटाच्या केसापासून काय बनवतात? तर घोंगड्या आणि दोर बनवतात. घोंगड्या आणि दोर सौदी अरेबियात उंटाच्या केसापासून बनवतात.
नाईटिंगेल हा पक्षी कोठे आढळतो? आता पक्षीहून मी आढळलं, प्राण्याहून लक्षात आलं की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होते की ह्याच्या पुढून आपल्याला कोणता प्राणी कोठे आढळतो, कोणता प्राणी कोण्यासारखा दिसतो किंवा त्यासारखा दिसणारा प्राणी, असे बरेचसे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आलं सौदी अरेबियामध्येच आलं की नाईटिंगेल हा पक्षी कोठे आढळतो, तर नाईटिंगेल हा पक्षी सौदी अरेबियामध्ये आढळतो. आता जसं कांगारू हे ऑस्ट्रेलियामध्ये आढळतं आणि हे दोन हजार एकवीसच्या पेपरला विचारलं गेलेलं होतं, तसंच सौदी अरेबियामध्ये कोणता पक्षी आढळतो, तर सौदी अरेबियामध्ये नाईटिंगेल हा पक्षी आढळतो. आता ज्या त्या देशाचा एक विशिष्ट पक्षी असतो आणि तो त्या त्याच वातावरणामध्ये त्या त्या देशामध्येच आढळतो, यावर आधारित सुद्धा प्रश्न असतात. नाईटिंगेल हा पक्षी कोठे आढळतो, तर नाईटिंगेल हा पक्षी सौदी अरेबियामध्ये आढळतो. सौदी अरेबिया हा देश कशासाठी प्रसिद्ध आहे? सौदी अरेबिया हा देश खनिज तेलासाठी प्रसिद्ध आहे आणि तोही जग प्रसिद्ध, नुसतं प्रसिद्ध नाहीये. सौदी अरेबिया हा देश खनिज तेलासाठी जग प्रसिद्ध आहे. जगातील ज्ञात खनिज तेल साठ्यापैकी सुमारे किती टक्के साठे सौदी अरेबियात आहेत, तर पंचवीस टक्के. पंचवीस टक्के जगातील ज्ञात खनिज तेल साठ्यापैकी सुमारे म्हणजे पंचवीस टक्के साठे हे सौदी अरेबियामध्ये आहेत. सौदी अरेबियात प्रामुख्याने राहणारे लोक कोणते, तर सौदी अरेबियात प्रामुख्याने राहणारे लोक हे अरब आहेत. सौदी अरेबियातील लोकांचा धर्म कोणता? सौदी अरेबियातील लोकांचा धर्म कोणता, तर इस्लाम हा धर्म आहे. सौदी अरेबियातील लोकांची प्रमुख भाषा अरेबिक. सौदी अरेबियातील लोकांची प्रमुख भाषा अरेबिक. सौदी अरेबियातील लोक कोणत्या नावाचा सुती पायघोळ अंगरखा विजार वापरतात? विधान महत्त्वाचं आहे. सौदी अरेबियातील लोक कोणत्या नावाचा सुती पायघोळ अंगरखा विजार वापरतात, तर गलबिया. खबूस हे काय आहे आणि कोठे आढळतं? खबूस हे काय आहे आणि कोठे आढळतं, तर खबूस हा भाकरीचा प्रकार आहे आणि तो सौदी अरेबियात आढळतो. खबूस हा भाकरीचा प्रकार आहे आणि तो सौदी अरेबियात आढळतो. अरबी वाद्यांत कशाला महत्त्व आहे? अरबी वाद्यात कशाला महत्त्व आहे, तर तंतुवाद्यांना महत्त्व आहे. रबाब, तंबूर, ऊद ही काय आहेत आणि कोठे वापरली जातात? इथं काठे झालेलं आहे, मिस्टेक झालेली आहे, समजून घ्या. रुबाब, तम तंबूर, ऊद ही काय आहेत आणि कोठे वा वापरली जातात? तिथं वारली झाले, कोठे वापरली जातात असं हवे. रुबाब, तंबूर, ऊद ही वाद्य आहेत आणि ती संगीतात वापरली जातात आणि ती सौदी अरेबियात वापरली जातात. मक्का व मदिना कोठे आहेत हे सर्वांना माहिती आहे. मक्का व मदिना हे सौदी अरेबियात आहेत. सौदी अरेबियाची राजधानी कोणती? तर सौदी अरेबियाची राजधानी ही रियाद आहे. सौदी अरेबियाची राजधानी कोणती? रियाद. सौदी अरेबियात देशाच्या मध्यभागी असलेले शहर कोणते? सौदी अरेबियात देशाच्या मध्यभागी असलेले शहर कोणते? तर रियाद.
राजा सौद विश्वविद्यालय कोठे आहे? राजा सौद विश्वविद्यालय कोठे आहे? तर राजा सौद विश्वविद्यालय हे सौदी अरेबियात या देशामध्ये आहे. जेद्दा हे कोठे वसलेले आहे? जेद्दा हे कोठे वसलेले आहे? तर तांबड्या समुद्राच्या किनावर किनाऱ्यावर वसलेले आहे. तांबड्या समुद्राच्या किनाऱ्यावर काय वसलेले आहे? तर जेद्दा. समुद्रमार्गे मक्केला येणाऱ्या यात्रेकरूंचे आगमन प्रथम कोणत्या बंदरात होते? समुद्रमार्गे मक्केला येणाऱ्या यात्रेकरूंचे आगमन प्रथम कोणत्या बंदरात होते? तर जेद्दा. अल धमाम हे काय आहे? अल धमाम हे काय आहे? तर अल धमाम हे खनिज तेल संकलन केंद्र आहे. अल धमाम हे खनिज तेल संकलन केंद्र आहे. अशा पद्धतीने आपण सौदी अरेबिया या घटकावरील महत्त्वाचे तीस ऑब्जेक्टिव्ह पाहिलेले आहेत. आता आपण याच्यातले काही एक्स्ट्रा महत्त्वाची माहिती पाहूया. अल हमाम येथून एक तेल वाहिनी थेट जॉर्डन देशातील अम्मान शहरापर्यंत गेली आहे. अल हमाम येथून एक तेल वाहिनी थेट जॉर्डन देशातील अम्मान शहरापर्यंत गेली आहे. मुस्लिम लोकांचे पवित्र धर्मस्थान असलेली प्रसिद्ध काबा मस्जिद मक्का येथे आहे. मुस्लिम लोकांचे पवित्र धर्मस्थान असलेली प्रसिद्ध काबा मशीद मक्का येथे आहे. मक्का हे शहर जेद्दाजवळ असून इस्लाम धर्माचे प्रसिद्ध मोहम्मद पैगंबर यांचे जन्मस्थान आहे. आता आपण इयत्ता नववीचा जो काही जुना भूगोल आहे त्याच्यात अपडेट केलेला आहे ते तो पाहणार आहोत. त्या नववीच्या भूगोलमध्ये आपण त्याच्यामध्ये अरब हा एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये आपण अरब या देशाची संस्कृती एकदम सविस्तरपणे पाहणार आहोत. मक्का हे शहर जेद्दाजवळ असून इस्लाम धर्माचे प्रसिद्ध मोहम्मद पैगंबर यांचे जन्मस्थान आहे. आणि कोणता संदर्भ कुठे आहे, कशावरून काय आठवतं हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतरच लक्षात येईल आणि त्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की कशाची सांगड कुठं आहे, कोणता टॉपिक कुठं आहे, हे हे व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला लक्षात येऊन जाईल. इराणच्या आखाता आखातातील आणि तांबड्या समुद्रावरील बंदरे तेल क्षेत्रांशी तेल वाहिन्यांनी जोडलेली आहेत. इराणच्या आखातातील आणि तांबड्या समुद्रावरील बंदरे तेल क्षेत्रांशी तेल वाहिन्यांनी जोडलेले आहेत. घोडा काही दिवस तर उंट कित्येक दिवस पाण्याशिवाय प्रवास करू शकतो. घोडा काही दिवस तर उंट कित्येक दिवस पाण्याशिवाय प्रवास करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सामाजिक शास्त्रातील त्यातल्या त्यात भूगोलमधला जगाचा भूगोल यातील सौदी अरेबिया या घटकाविषयी आपण एकदम सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हा जो व्हिडिओ पाहिला या व्हिडिओमध्ये जे आपण काही नोट्स पाहिलेले आहेत हे नोट्स आपण पी डी एफ स्वरूपात देत आहोत. ज्यांना ज्यांना ह्या नोट्स परचेस करायचे असतील ते करू शकता. याचा स्क्रीनशॉट, याची सर्व माहिती तुम्हाला आता दिसेल. आता तसं पाहायला गेलं तर आपण व्हिडिओ सुरुवात केल्या केल्याच आपण हे नोट्सची मार्केटिंग केली असती, नोट्स घ्या मग मला पैसे भेटले असते, आपण तसं केलं असतं. आपण तसं कधीही करत नाही आहे. आपल्याला जास्त पैसे कमवायचे नाही आहेत, आपण कधीही पैशाच्या मागं नाही आहे. आपल्याला एकदम ओरिजिनल चांगला कंटेंट सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून सर्वांचा फायदा व्हायला पाहिजे आणि चांगला अभ्यास व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला नोट्स घेऊन एकदम फास्टमध्ये अभ्यास करायचा असेल तर तुम्ही ते नोट्स परचेस करू शकता. ही प्रोसेस तुम्हाला ह्या टेम्पलेमध्ये टेम्पलेटमध्ये एकदम व्यवस्थितपणे दिसेल. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा घटक पाहू जो की आहे मलेशिया. मलेशियाबद्दल महत्त्वाची माहिती पाहू.